नमस्कार सर्वांना, लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे चॅनलवर. सॉरी सॉरी, गुड आफ्टरनून सर्वांना. लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. या सर्वांनी गप्पा मारायला पटापट. आणि गुड आफ्टरनून सर्वांना. पटपट या सर्वांनी लाईव्हमध्ये. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि शेअर करा पटापट. तर मित्रांनो, आज आपण मी एक करू आपण आता नवीन व्हिडिओ बनवण्याचे आता स्टार्ट करू आपण ना. आता नवीन वर्षापासून आपण स्टार्ट करूया. तर नवीन वर्षात काहीतरी एक झकास काहीतरी बनवूया. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. हां, तर या सर्वांनी पटपट. तर गुड आफ्टरनून सर्वांना, शुभ दुपार. आता गुड आफ्टरनूनची वेळ झालेली आहे. PM लागलेला आहे, म्हणजे EM गेला, PM म्हणजे प्रधानमंत्री. हे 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 PM म्हणजे प्राईम मिनिस्टर रे भाऊ, त्याचा फुल फॉर्म. CM म्हणजे चीफ मिनिस्टर म्हणजे काय? तर सर्वांनी या पटापटा लाईव्हमध्ये फटाफट. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा पटापट. तर बघतोय कोणाची एंट्री होती, कोणाची नाही, कोणाची कमेंट येते पहिली, लाईक कोणाची येते, तर आपण बघूया. तर सर्वांनी या पटापटा लाईव्हमध्ये. तर गुड आफ्टरनून सर्वांना. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि शेअर करा पटापटा लाईव्हला.
मम्मी गेली का?
मग.
कोण आलत?
कोण नाही, मामा आले असेल तुझे.
बापाने कुठं गेलं?
हेलो जसुदा भैया, नमस्ते नमस्ते. स्वागत है आपका लाइव में, बहुत बहुत स्वागत है. और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइक को लाइक करें, वीडियो को सभी के साथ शेयर करें. तर सर्वांना विनंती आहे, कमेंट करा पटापट. मैं जालना महाराष्ट्र से हूँ तुलसीदास भैया. नमस्ते नमस्ते तुलसीदास भैया. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइक को लाइक करें, कमेंट करिए और लाइव को शेयर करें सभी के साथ. जय शिवराय, जय भीम आई साहेब. तो तुलसीदास भैया, आप कहाँ से हो? महिपाल भैया, लाईक कर दो लाईक को. Thank you like केल्याबद्दल. Thank you so much, thank you. नमस्कार नमस्कार. मला वाटलं तुळशीदास भैया. मला काय ना, नमस्कार दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. खूप खूप आनंद होतो लाईव्हमध्ये आल्याबद्दल. तर खूप खूप धन्यवाद दादा. Thank you भाऊ, thank you भाऊ. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, शेअर करा. आणि काय म्हणता भाऊ? आणि खरंच आनंद होतो बरं का तुम्ही आल्याबद्दल. तर बाकीच्यांनी पण लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. तुळशीदास भाऊ जय भीम, जय शिवराय आई साहेब म्हणतात. तर जय भीम करतात तुम्हाला तुळशी भाऊ, तुळशीदास भाऊ, आई साहेब. तर 7 लोक आहे वरती, आपण पण कमेंट, 5 लोक आहे तर कमेंट करा भावांनो. तर नमस्कार तेजस भाऊ, नमस्कार. लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे तेजस भाऊ. तर स्वागत आहे लाईव्हमध्ये तुमचं. तर झालं का सर्वांचं जेवण वगैरे? हो तुळशीदास भाऊ, जेवण वगैरे झालं का सर्वांचं तुमचे? लाईक करा पटापट, कमेंट करा पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला शेअर करा सर्वांनी. तर सर्वांनी कमेंट करा पटापट पटापट. लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बोला पटापट.
आले का वहिनी? आले बा. मला काय म्हणतो माझ्या
नाही दादा, भोकरदन, भोकरदन तालुका माझा भोकरदन आहे.
तुझ्या कानात गोळे घालून घेतली.
गाव रेलगाव माझं. भोकरदन तालुक्यामध्ये राहतो दादा, परतूर तालुक्यामध्ये नाही, म्हणता पण नाही. भोकरदन हे माझं तालुका भोकरदन आहे. हं. मग तुळशीदास भाऊ, आपण काय करता सध्या? सर्व्हिस काय करतात? पटापट कमेंट करा सर्वांनी.
लाईक करा. हो दादा, माझ्या गावापासून राजूर गणपती खूप जवळ आहे. हो, बरोबर आहे. माझ्या गावापासून राजूर गणपती जवळ आहे. भोकरदन तिथून पाहिलं ते चांदाई, तिकडे ते केदारखेडा, त्याच्या पुढे जावं लागतं आम्हाला राजूरला. किंवा नळणी मार्गे. हा असा आमचा प्रवास असतो आमचा राजूरला जाण्याचा. बाकीच्यांनी पण कमेंट करा भावांनो पटपट. नवीन आलेल्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यांचं पण यूट्यूब फॅमिलीमध्ये स्वागत आहे. दोन लोक ICC वरती, तर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा भावांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा शेतकरीच आहे. तिकडं मानवत, तिकडं शेलू, बरेच गाव आहे बरं तिकडे तुळशीदास दादा. तर पटापट कमेंट करा सर्वांनी. हो हो का? बर बर. शिपोरा इथे आले असेल तुम्ही. शिपोरा बाजारला पण कारखाना आहे. आहे ना शिपोरा बाजारला कारखाना. शिपोऱ्या बाजारला पण कारखाना आहे आणि बस एकच कारखाना आहे शिपोऱ्या बाजारला, रामेश्वर कारखाना म्हणून. तो खासदार साहेबांचा आहे.
आता काय सध्या चालू आहे का बंद आहे काय माहीत आता. आणि एक विदर्भामध्ये डोंबुळमध्ये पण एक कारखाना आहे. मग दोन तीन ठिकाणी कारखाने आहे बा आमच्याकडे. ऊसाचे कारखाने म्हणजे साखर कारखाना. हो, आहे ना. कारण की त्या मार्गे आम्ही आलतो एकदा, म्हणजे सिमुरगावला गेलतो आम्ही, सिमुरगाव म्हणून. तर आलो होतो तिकडे एक दिवस, कार्यक्रम होता माऊलींचा तर आलो होतो. एकदम भारी वातावरण आहे बरं का परभणीचं पण, परभणी जिल्ह्यातलं. आणि लोक पण खूप मायार आहे, म्हणजे मायाळू आहे एकदम. हिंगोली झालं, हिंगोलीचं नाही माहीत, पण आपल्याला परभणीचं जास्त माहीत आहे. कारण की काय ना, तिथल्या लोकांना माया जास्त आहे खरं म्हटलं तर. तुमच्या भागातल्या लोकांना माया खूप आहे. एकदम प्रेमळ स्वभावाचे लोक आहेत तुमच्या जिल्ह्यातले दादा. हं. हा ला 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 ला.
पप्पा कुठं जायला आज?
किती वाजेला आला?
पटापट कमेंट करा सर्व.
एक.
बाप्पा जाईल गाडी घेतली का?
हं.
बाप्पा किती
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. पटापट कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईव्हला लाईक करा पटपट आणि व्हिडिओ शेअर करा.
हो दादा, नक्की येऊ आम्ही. नक्की येणार बरं का दादा. हो, पाथरी पण नाव ऐकले बरं का मी तिकडे. हा, परभणी जिल्ह्यातच ना पाथरी ते मानवत, सेलू. तर बाकीच्यांनी पण कमेंट करा भावांनो. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. कमेंट करा पटापट पटापट. चार लोक आहे CC वरती, तर कमेंट करा भावांनो. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तो लाईक कर दीजिए जल्दी जल्दी. मराठी काही काहींना समजत नाही दादा, असा प्रॉब्लेम आहे. ऊन खूप तापतंय बरं का. तुमच्या परभणी जिल्ह्यातले पंजाब डख साहेब खूप प्रसिद्ध आहे दादा. गुगोळी धामणगावचे. आणि अंदाज पण खरा ठरतो रे बाबा.
तिकडे घंटाभर पोरी पळाली, पोळ्या लावाच राहिले अजून.
लाइक कर दो लाइक हो, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कर दो, वीडियो को शेअर करो.
मग सांगल्या जाईल ना येत्या जरशी येते तिकडून. तिकडं चालू आहे ते भंडाऱ्याचं.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उलटच बाबा ग्रह.
तुटा पडेले सहा वखरं लावले ना अजून लावाच राहिलं मग दुपारून किती लावणार लई.
पटापट कमेंट करा सर्वांनी. जेवण वगैरे झालं का तुळशीदास दादा मग? शेतातले काम काय म्हणतात मग? पीक वगैरे हरभरा असेल, गहू असेल. पटापट कमेंट करा सर्वांनी. नवीन आलेल्या सदस्यांनी चॅनलवर सबस्क्राईब करा. चॅनलवर जाऊन. कमेंट करा सर्वांनी पटापट पटापट पटपट.
कमेंट करा सर्वांनी पटापट पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. <clears throat> दोन लोक ICC वरती. पटापट पटापट पट कमेंट करा सर्वांनी. ऊन लय लागतं रे बाबा, येड्यावानीच. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा पटापट. पटापट कमेंट करा सर, पटापट कमेंट करा सर्वांनी. खूप उन्हाचा त्रास पण येत आहे जास्तीत जास्त. आता पटापट कमेंट करा सर्वांनी. हा, राम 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 विकास भाऊ, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. शुभ दुपार दादा. लाईव्हला लाईक करा पटापट. लाईक केलं नसेल विकास दादा तर.
तिला आज काम आहे तिच्या मांग.
कधी? आज आहे?
आता काम आहे तिच्या मांग.
आज का?
Thank you दादा लाईक केल्याबद्दल. सध्या काय चालू आहे विकास दादा तुमचं आता? शेतातलं कामकाज काय म्हणतं? पाऊस होता ना 2-3 दिवस. <clears throat> पावसानं तर तार तुर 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 लावून दिली मस्त.
देवाची चाबी.
माझं ब्लाऊज का बाई आज तू दे.
हा, दिन ना.
हा.
दिन ना तुझे.
बाई इथलं बघतो.
हा हवा.
बाप रे बाप.
लईन आहे का?
हा.
लईन.
हा.
दे दे पटकन, मग पटकन दे, पण भाकर खायची.
पावसाने लय मस्त ताव ताव वाजवला मस्त 2-3 दिवस, पण गावाची न हरभऱ्याचे लय नुकसान आहे बरं का, नुकसान पण आहे जास्त.
तू दे ना.
हो ना, तेच तेच तेच. पावसाचं आहे ना. मुनाका 14, 15, 16, 17ला सांगेले पण त्यांनी खराब वातावरण. अरे असं काय करता ना बाबू? थोडं थंडीचं काय एवढं तेवढं शेतकऱ्यांचं पण असं होतं, जेवढं कष्ट करतो तेवढं वाया जातं. <laughs> तीन लोक ICC वरती कमेंट करा भावांनो पटापटा. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट.
कमेंट करा सर्वांनी पटापट. चॅनल पे नए हो तो सबस्क्राईब करो भैया. या सर्वांनी लाईव्ह मध्ये पटापट पटापट.
या मित्रांनो पटापट. हॅलो, म्हटलं कुत्रं चालू कोण? तर बाय बाय सर्वांना.